नमस्कार yt फॅमिली, जय हिंद जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन कुकिंग अँड ब्लॉगिंग व्हिडिओमध्ये. बिकानेरमध्ये प्रथमता बनली गेलेली ही मसाला ड्राय कचोरी म्हणजेच हिला फरसाण कचोरी असं सुद्धा संबोधलं जातं. ही तिखट, आंबट, गोड असल्याकारणाने हिची चव मस्त चटपटीत लागते. त्यामुळे ना ही फरसाण कचोरी आपल्या संपूर्ण भारतवासियांची अगदी लोकप्रिय फरसाण कचोरी आहे. ही फरसाण कचोरी एक स्नॅक्सचाचटपटीत असा पदार्थ आहे की जो आपण कोणत्याही सणासुदीच्या दिवशी बनवू शकतो की आणि तसेच बाहेर कुठं लांब प्रवासाला जाताना सुद्धा आपण ही फरसाण ड्राय कचोरी म्हणजेच फरसाण मसाला कचोरी म्हणजेच आपली फरसाण कचोरी आपण सोबत घेऊन जाऊ शकतो. आता सणासुदीचे दिवस सुरू झालेले आहेत पहा. सणासुदीच्या दिवसामध्ये तुम्ही पण ही फरसाण कचोरी आहे ना घरामध्ये बनवून ठेवू शकता. म्हणजे गोडाचे पदार्थ आणि हे नमकीनपदार्थ. शिकायची ही रेसिपी ते पण योग्य प्रमाणबद्ध साहित्यासोबत. तर हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. मी भारतातीलपुणेजिल्ह्यातीलतृप्ती स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा आपले youtubechannel @truptihingmirecookingvlogingवरती. सर्वांची तब्येत अगदी उत्कृष्ट असेल, अगदी अप्रतिम असेल अशी आशा करते. आज आहे 4 ऑगस्ट 2025. आज ज्यांचा ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना wish you many many happy returns of the day. त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण ही स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या नवीन कुकिंग अँड ब्लॉगिंग व्हिडिओला सुरुवात करूयात. आणि अधिक वेळ न दवडता आपण आपल्या डायरेक्टली रेसिपीकडे वळूयात आणि बनवूयात आपल्या सर्व भारतवासियांच्या खाद्यसंस्कृतीमधील एक चटपटीत नमकीन असा हा स्नॅक्सचा पदार्थ फरसाण ड्राय कचोरी म्हणजेच फरसाण मसाला कचोरी म्हणजेच फरसाण कचोरी. 3 टेबलस्पून तीळ घेतलेले आहेत, 2 टेबलस्पून धणे, 1 टेबलस्पून ओवा. इथे यामधले जिरे आपल्याला 1 टेबलस्पूनच घ्यायचे आहेत. तसेच 1 टेबलस्पून आपल्याला बडीशोप घ्यायची आहे आणि काश्मीरी मिरच्या घ्यायच्या आहेत 4-5, लवंग घ्यायचे आहेत 7-8. आपण आता काय करायचं, हा मसाला सर्व ड्राय रोस्ट करायचा. त्यासाठी काय करायचं, प्रथमतः गॅस सुरू करून गॅसवरती कढई तापत ठेवायची आहे. कढई तापली की गॅसची फ्लेम he low to medium करायची आणि यामध्ये आणि ह्या ज्या काश्मीरी मिरच्या आहेत ह्याचे देठ काढून घ्यायचे आहेत.
ह्याचे आपल्याला
ह्या अशा पद्धतीने काश्मीरी मिरचीचे देठ काढून घ्यायचे आहेत. एकीकडे कढई तापली, आता ह्या कढईमध्ये आपण तीळ 3 टेबलस्पून आहे तीळ, धणे, ओवा,
तीळ
1 टेबलस्पून बडीशोप तसेच 1 टेबलस्पून जिरे यामध्ये घालायचे आहेत आणि नंतर 7 ते 8 लवंगा यामध्ये घालायच्या आहेत आणि 1-2 सेकंद ड्राय रोस्ट करून घ्यायचे प्रथम.
बडीशोप, जिरे, 4, 5, 6,
नंतर ह्याच्यामध्ये अर्धा इंचचा दालचिनीचा तुकडासुद्धा घालायचा आहे.
7, 8 एवढेच घ्यायचे.
दालचिनीचा तुकडा घातल्याच्या नंतर यामध्ये जे आपण काश्मीरी मिरच्या घेतलेल्या आहेत त्या काश्मीरी मिरच्यासुद्धा याच्यामध्ये आपल्याला घालायच्या आहेत आणि संपूर्ण हा मसाला जवळजवळ 4 सेकंद हा ड्राय रोस्ट करून घ्यायचा आहे.
भाजून घ्यायचे. त्याच्यात दालचिनी पण घालायची, यामध्ये मिरच्या पण भाजून घ्यायच्या. दालचिनी.
गॅसची फ्लेम he low to medium ठेवायची, म्हणजे लो टू मीडियम गॅस फ्लेमवरती टोटल हा मसाला आपल्याला 4 सेकंद ड्राय रोस्ट करून घ्यायचा. हा मसाला ड्राय रोस्ट झाला की 4 सेकंदानंतर गॅस बंद करायचा आणि मसाला थंड होऊन द्यायचा. नंतर हा मसाला एका मिक्सरच्या भांड्यात काढायचा आहे. आता ह्याच्यामध्ये अर्धा टेबलस्पून हळद घालायची, अर्धा टेबलस्पून हिंग घालायची आहे आणि यामध्ये 4 टेबलस्पून अशी साखर घालायची आहे. साखर घातल्याच्या नंतर 3 टेबलस्पून टोटल लाल मिरची पावडर म्हणजे तांबडा मसाला याच्यामध्ये घालायचा आहे. मिक्सरचं झाकण लावायचं आणि प्रथमतः हा मसाला मिक्सरला थोडासा 1-2 सेकंदभर फिरवून घ्यायचा आहे. 2 सेकंदभर हा मसाला या फिरवल्यानंतर यामध्ये आपल्याला गरम गोडा काळा मसाला अर्धा टेबलस्पून यामध्ये घालायचा आहे आणि पुन्हा मिक्सरचं झाकण लावायचं आणि एक अर्धा सेकंद हे संपूर्ण मिश्रण मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे ते म्हणजे 1 वाटीभर फरसाण घालायचं आहे. 1 वाटी फरसाण घातल्याच्या नंतर 1 वाटी आपल्याला ही गाठी शेव घालायची आहे. नंतर यामध्ये पापडी जी असते ती पापडी 1 वाटीभर घालायची आहे आणि ह्यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे. मीठ किती घालायचे तर अर्धा टेबलस्पून ह्याच्यामध्ये मीठ घालायचं आहे आणि हे संपूर्ण मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे मिक्सरमध्ये 1-2 सेकंद. 2 सेकंद हे मिश्रण संपूर्ण असं एकजीव झालं की तर पहा अशा पद्धतीने आपला हा मसाला तयार झालेला आहे. आता हा मसाला आता आपण एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा. यामध्ये अजून 2-3 पदार्थ यामध्ये आपल्याला घालायचे आहेत, पण तत्पूर्वी आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला कचोरीची पारी बनवण्यासाठी छान असं मैद्याचं पीठ मळायचं आहे. हे मैद्याचं पीठ मळताना सुद्धा काही गोष्टी लक्षात घेणं खूपच आवश्यक आहे. टेन्शन घेऊ नका हो, अगदी सोपं आहे, अगदी साध्या साध्या गोष्टी आहेत त्या लक्षात घ्यायच्या आहेत. म्हणजे काय, ह्याचं व्यवस्थित प्रमाण घ्यायचं आहे. म्हणजे ह्या मैद्याच्या पिठाचं म्हणजे मैद्याचं पीठ जे आहे हे व्यवस्थित प्रमाणात घ्यायचं आहे आणि ह्याच्यामध्ये जे बाकीचे साहित्य पडणार आहेत ते सुद्धा व्यवस्थित प्रमाणात घेतलं तर आपली ही कचोरी अजिबात बिघडत नाही, छान होते, पहा चविष्ट होते. काय करायचं, ह्यामध्ये ना 1.5 वाटी म्हणजे एका बाऊलमध्ये 1.5 वाटी मैदा घ्यायचा आहे. म्हणजे टोटल किती मैदा घ्यायचा, तर टोटल असा मैदा घ्यायचा आहे तो म्हणजे 150 ग्रॅम मैदा घ्यायचा आहे. 150 ग्रॅम मैद्यासाठी एक अर्धा टेबलस्पून ओवा चांगला असा क्रश करून ह्याच्यामध्ये घालायचा आहे. तर पहा अशा पद्धतीने आपण हा अर्धा टेबलस्पून ओवा घेतला आहे आणि छान असा हातावरती चोळला आणि ह्याच्यामध्ये घालायचा आहे. चवीसाठी थोडंसं मीठ घालायचं आणि यामध्ये 3 टेबलस्पून ह्याच्यामध्ये शेंगदाण्याचं तेल घालायचं आहे आणि छान असं ह्या पिठाला आहे ना चोळून घ्यायचं आहे हे पीठ, हे तेल जोपर्यंत ह्याची मूठ बनत नाही, म्हणजे असं घट्ट असं मूठ होत नाही ना तोपर्यंत छान असं हे तेल ह्या पिठाला छान असं चोळून घ्यायचं आहे. सगळीकडं असं व्यवस्थित असं चोळून घेतलं की थोडं थोडं पाणी घालून हे पीठ मैद्याचं चांगलं मळून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये आपण जे मीठ घातले ना ते मीठ किती घातले माहिती का, 1/4 टेबलस्पून ह्याच्यामध्ये आपण मीठ घातलेलं आहे. तर पहा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही अशा पद्धतीने हे संपूर्ण तेल आहे ना हे संपूर्ण अशा पद्धतीने मैद्याला चोळून घ्यायचं आहे आणि अशी घट्ट मूठ बांधून पाहायची. जर नाही बांधल्या गेली तर समजायचं अजून हा जो मैद्याला आहे ना अजून तेल लागले गेलेलं नाही आहे संपूर्ण. आणि जेव्हा पुन्हा एकदा मुठीत घेऊन पाहायचं, असं घट्ट हे करून पाहायचं, जर संपूर्ण अशी घट्ट मूठ तयार झाली तर समजायचं व्यवस्थितशीर असं हे तेल ह्या मैद्याला चोळलं गेलेलं आहे. आता काय करायचं, थोडं थोडं पाणी घ्यायचं आणि हा मैद्याचं पीठ चांगलं असं मळून घ्यायचं आहे. किती पाणी लागतं माहिती का ह्याला, साधारणतः ह्याला 4 ते 5 टेबलस्पून, 4 ते 5 टेबलस्पूनच पाणी ह्याच्यामध्ये घालायचं आणि चांगलं असं मैदा मळून घ्यायचा आहे. जास्त पाणी नाही घालायचं. मैद्याचं पीठ जास्त घट्ट पण नाही मळायचं आणि जास्त सैलसर पण नाही मळायचं. एकदम पहा अशा पद्धतीने हे मऊसूत असं हे मीडियम पद्धतीने मैद्याचं पीठ मळून घ्यायचं. ओके, आता हे थोडंसं रेस्ट करण्यासाठी ठेवायचं. आता काय करायचं, जो मसाला आपण बारीक केलेला होता ना त्याच्यामध्ये चाट मसाला घालायचा आहे अर्धा टेबलस्पून. नंतर यामध्ये पहा आपण अखंड तीळ घेतलेले आहेत 1 टेबलस्पून, तसेच 1 टेबलस्पून आपण इथे बडीशोप पण घेतलेली आहे आणि थोडेसे असे 10-12 काजू क्रश करून घेतलेले आहेत. आणि जे चिंच गूळ खजुराची जी चटणी असते ती आपल्याला ह्याच्यामध्ये घालायची आहे. 6 टेबलस्पून आपल्याला ह्याच्यामध्ये चिंच गूळ खजूरची चटणी घालायची आहे. आणि ही घालायची ते म्हणजे ह्याने काय होतं, आपले जे ड्राय मसाला कचोरी आहे म्हणजे फरसाण कचोरी आहेत ती चटपटीत होते पहा, म्हणजे आंबट गोड तिखट अशी लागते.
आणि बाइंडिंग व्हायला म्हणजे हा संपूर्ण जो मसाला आहे ना ड्राय कचोरीचा, हा संपूर्ण बाइंडिंग व्हायला सुद्धा मदत होते. जर तुम्हाला ही चिंच गूळ खजूरची चटणी शिकायची असेल तर तसं मला कमेंट करून नक्की कळवा, मी नक्की त्याचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करेल.
घेतलेले आहेत क्रश करून, तीळ अखंड घेतलेले आहेत, ही बडीशोप आहे पहा 1 टेबलस्पून. तसेच चाट हे सर्व एकजीव करून घ्यायचं.
आता आहे ना हे सर्व एकजीव करून घ्यायचं आहे आणि छोटे छोटे असे बॉल्स ह्याचे बनवून घ्यायचे.
ह्याच्यामध्ये जर तुमच्याकडे मनुके असतील तर मनुके सुद्धा घालू शकता तुम्ही. आता माझ्याकडे मनुके आहेत पण ते काळे मनुके आहेत, त्यामुळे मी मनुके घातले नाही ह्याच्यामध्ये.
तर पहा अशा पद्धतीने सर्व हा मसाला आपण ड्राय कचोरीचा म्हणजेच फरसाण कचोरीचा आपण एकजीव करून घेतलेला आहे आणि अशा पद्धतीने छोटे छोटे बॉल्स करून घ्यायचे आहेत. मसाला ड्राय कचोरीचे स्टफिंगचे आपण सर्व बॉल्स करून घेतलेले आहेत, एका साईडला ठेवलेले आहे. आता काय करायचं, ही जी पीठ आहे आपण वरच्या आवरणाचं म्हणजे ड्राय मसाला कचोरीसाठी जे वरचं आवरण असतं मैद्याच्या पिठाचं, ते पीठ आपण मळून ठेवलेलं होतं रेस्ट करण्यासाठी. 10 ते 15 मिनटं छान अशी रेस्ट झालेली आहे या पिठाला. आता चांगलं असं मळून घ्यायचं आहे आणि ह्याचे ना समान असे कटिंग करून घ्यायचे, म्हणजे काय होईल एका साईजचीच अशी ही मसाला कचोरी तयार होते, म्हणजे आपली फरसाण कचोरी तयार होते. तर पहा अशा पद्धतीने ही कटिंग करून घ्यायची आणि ही कटिंग झाल्याच्यानंतर छोटे छोटे गोल गोळे ह्याचे बनवून घ्यायचे आहेत पिठाचे छान असे. तर पहा अशा पद्धतीने आपण ही पारीसाठी छोटे छोटे गोल करून घेतलेत, बॉल्स करून घेतले आहेत मैद्याच्या पिठाचे, असं मळून घ्यायचं आहे. आता इथे एक खूप महत्त्वाची इम्पॉर्टंट गोष्ट लक्षात ठेवायची आहे. जेवढा उंडा मैद्याच्या पिठाचा असेल, पारीचा असेल, त्याच्यापेक्षा कमी उंडा म्हणजे कमी बॉलचा असा हा आपला मसाला ड्राय कचोरीचं स्टफिंग घ्यायचं आहे. म्हणजे आवरण जेवढं मोठं असेल त्याच्यापेक्षा कमी आवरणाची हे मसाला ड्राय कचोरीचे स्टफिंगचा बॉल घ्यायचा आहे. आणि ह्या वरील आवरणाची म्हणजे मसाला ड्राय कचोरीच्या वरील आवरणाची चांगली अशी मैद्याच्या पिठाची छोटीशी अशी पारी बनवून घ्यायची आहे. म्हणजे आपण पुरणाची उंडा कसा बनवतो तसंच पुरणासारखाच असा छोटासा उंडा बनवून घ्यायचा आहे आणि यामध्ये ही मसाला ड्राय कचोरीचे जे स्टफिंग आहे ते ह्याच्यामध्ये भरायचं आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर अशाच योग्य प्रमाणबद्ध नाविन्यपूर्ण रेसिपींसाठी आपले youtubechannel @truptihingmirecookingvlogingला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर पहा आपली ही छान अशी छोटीशी पारी तयार झालेली आहे. आता या पारीमध्ये आपण हे मसाला ड्राय कचोरीचं जे स्टफिंग आहे ते भरत आहोत आणि छान अशी ही संपूर्णपणे अशा पद्धतीने ही बंद करून घेत आहोत. ही जी ज्या पद्धतीने मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते ना, ह्या पद्धतीने जर तुम्ही व्यवस्थितशीर असं हे स्टफिंग भरलं ह्या पारीमध्ये तर हे जे मसाला ड्राय कचोरी आहे ना ही व्यवस्थितशीर अशी एकसारखी अशी भरल्या जाते, म्हणजे कुठं पातळ पापुद्रा होत नाही, कुठं जाड पापुद्रा असा होत नाही. पहा संपूर्णपणे असं वरचं आवरण आहे ना संपूर्णपणे एकसारखं असं होतं आणि संपूर्ण एकसारखी अशी ही मसाला ड्राय कचोरी तयार होते. तर पहा मी तुम्हाला अगदी जवळून दाखवते कशा पद्धतीने ह्याच्यामध्ये ही स्टफिंग भरायचं आहे मसाला ड्राय कचोरीचं आणि कसं ही मसाला ड्राय कचोरी बंद करायची आहे. काय होतं की काही वेळेस आहे ना मसाला ड्राय कचोरीची जी पारी बनवताना ना एका साईडनी पातळ पापुद्रा होतो, एका साईडनी जाड पापुद्रा होतो, तर ती व्यवस्थित होत नाही आणि तेलामध्ये सुद्धा आपण जेव्हा फ्राय करण्यासाठी टाकतो ना त्यावेळेस ती कुठेतरी फुटते तुटते, तर ते होत नाही. पहा ह्या गोष्टी ज्या होतात ना त्या होत नाही आणि व्यवस्थितशीर अशी ही आपली मसाला ड्राय कचोरी तयार होते. तर पहा आपली ही मसाला ड्राय कचोरी आपली चांगली अशी तयार झालेली आहे. आता हे आपण बंद केलेली आहे आणि संपूर्ण एकजीव करून घेतला, असा गोल तयार केला. मसाला ड्राय कचोरी छान अशी बनवली आणि एका साईडला केली. ह्याचप्रमाणे बाकीचे सुद्धा मसाला ड्राय कचोरी आपण बनवून घेत आहोत, म्हणजेच फरसाण कचोरी आपण बनवून घेत आहोत. आपली संपूर्ण फरसाण कचोरी तयार झालेली आहे. आता हिला आपल्याला फ्राय करायची आहे. तर फ्राय करण्यासाठी हिला शेंगदाण्याचं तेल वापरायचं आहे. रिफाईंड तेल वापरलं तरी चालेल, पण इथे तुम्हाला सजेस्ट करेल शेंगदाण्याचं तेल वापरा. तर पहा आपण गॅस सुरू करून गॅसवरती कढई तापत ठेवली आणि त्यामध्ये चांगलं असं हे शेंगदाण्याचं तेल घातलेलं आहे. आणि तळताना पहा, तळताना ह्या कचोरीचं जे तेलाचं जे टेम्परेचर आहे ते टेम्परेचर आहे ना एकदम जास्त तापलेलंसुद्धा नको आहे आणि एकदम जास्त कमीसुद्धा नको आहे, एकदम मीडियम पद्धतीचं हे तेल तापलेलं पाहिजे. तेल तापलं ना की काय करायचं, गॅसची फ्लेम एकदम लो टू मीडियम करायची आणि ह्या लो टू मीडियम गॅस फ्लेमवरती ह्या संपूर्ण कचोऱ्या आहेत ह्या तळून घ्यायच्या आहेत या तेलामध्ये. ही मसाला ड्राय कचोरी तळताना तेलाचं टेम्परेचरसुद्धा खूप महत्त्वाचं इम्पॉर्टंट आहे बरं का, नाहीतर काय होईल की मसाला कचोरी आहे ना ती फ्राय तर होईल पण आतून आहे ना अशी पीठ आहे ना हे कच्चं राहण्याची शक्यता असते. त्यासाठी व्यवस्थितशीर अशी ही मसाला ड्राय कचोरी तळण्यासाठी तेलाचं टेम्परेचर पण हे खूप मोस्ट इम्पॉर्टंट आहे. म्हणून लो टू मीडियम गॅस फ्लेमवरती ह्या तेलामध्ये म्हणजे शेंगदाण्याच्या तेलामध्ये ह्या कचोऱ्या तळून घ्यायच्या आहेत. लो टू मीडियम गॅस फ्लेमवरती तेलाचं जे टेम्परेचर आहे ते व्यवस्थितशीर असं राहतं आणि ह्या मसाला ड्राय कचोरी म्हणजे ही फरसाण कचोरी व्यवस्थितशीर अशी आपली फ्राय केली जाते, तळल्या जाते पहा. तर पहा अशा पद्धतीने आपण ह्या फरसाण कचोरी तेलामध्ये तळून घेतलेल्या आहेत. एकदम शिस्तीशीर काम करायचं आहे हे तळण्याचं, थोडेसे पेशन्स लागतात मसाला ड्राय कचोरी तळताना. म्हणजे हाच पदार्थ करायचा काय, कोणताही पदार्थ करायचा म्हणलं ना की पेशन्स हे आपल्याकडे हवेच हवे. पेशन्सशिवाय कोणताही पदार्थ उत्कृष्ट होत नाही. त्यासाठी कोणताही पदार्थ बनवताना पेशन्स हे आपल्याला ठेवायचेच आहेत पहा, तरच तो पदार्थ उत्कृष्ट होतो. तर पहा आपली ही मसाला ड्राय कचोरी म्हणजे फरसाण कचोरी आपली तयार झालेली आहे तळून. आता अशा पद्धतीनेच बाकीचे जे फरसाण कचोरी आहेत ते सुद्धा आपण तळून घेणार आहोत. गॅसची फ्लेम ही लो टू मीडियमच ठेवायची आहे, एकदम मंद पण करायची नाही आहे आणि एकदम जास्त हाय पण ठेवायची नाही आहे बरं का. गॅसची फ्लेम ही मोस्ट इम्पॉर्टंट आहे. तर पहा अशा पद्धतीने आपण बाकीचे सर्व असे ह्या फरसाण कचोऱ्या तेलामध्ये तळून घेत आहोत. इथे जेवढं आपण स्टफिंग बनवलं आहे ना ह्या मसाला ड्राय कचोरीचं, त्यामध्ये मी तुम्हाला सांगते की किती मसाला ड्राय कचोरी तयार होतात. त्यामध्ये जवळजवळ 25 ते 30 मसाला ड्राय कचोरी तयार होतात पहा. आता जो माझ्याकडं थोडासा स्टफिंगचा जो मसाला आहे ना, मसाला ड्राय कचोरीचा थोडासा उरलेला आहे, तो मी आता साईडला करून ठेवलेला आहे. आणि जेवढं पीठ घेतलेलं आहे म्हणजे ज्या प्रमाणामध्ये मैद्याचं पीठ आपण मळलेलं आहे ह्या प्रमाणामध्ये 13 ते 14 ह्या मसाला ड्राय कचोऱ्या तयार होतात पहा. आणि जेवढं प्रमाणामध्ये आपण मसाला बनवलेला आहे त्याच्यामध्ये 30 होतात. जर तुम्हाला 30च्या 30 करायचे असतील तर जेवढं आपण पीठ घेतलेलं आहे मैद्याचं तेवढ्या दुप्पट तुम्ही पीठ घेऊन ते संपूर्ण अशा 30 मसाला ड्राय कचोरी बनवू शकता. आता इथे मला थोड्याशाच बनवायच्या होत्या म्हणून मी इथं थोड्याशाच प्रथमतः बनवून घेत आहे. बाकीचा तो मसाला आहे ना तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता, सहज आरामशीर 8 दिवस तो मसाला फ्रीजमध्ये राहतो. आणि हो, अजून एक बोनस टिपसुद्धा आहे बरं का ह्या रेसिपीमध्ये, तेव्हा व्हिडिओ संपूर्ण पहा.
तर पहा yt फॅमिली, मस्त अशी आपल्या ड्रायमसालाकचोरी तयार झालेली आहे, म्हणजेच आपली ही फरसाण कचोरी तयार झालेली आहे. अशा पद्धतीने तुम्ही पाहत असाल सुंदर अशी आपली फरसाण कचोरी मस्त तयार झालेली, चटपटीत लागते पहा, आंबट गोड तिखट अशी ही ड्रायमसालाकचोरी तुम्ही कोणत्याही चटणीसोबत सुद्धा खाऊ शकता, शिवाय जर चहासोबत सुद्धा तुम्ही ही सर्व करू शकता. इतकी उत्कृष्ट अशी ही स्नॅक्सचा पदार्थ आहे आपल्या भारतीय संस्कृतीतील, खाद्यसंस्कृतीतील.
की हा महिनाभरसुद्धा टिकतो, 15 दिवससुद्धा टिकतो. अचानक जर पाहुणे घरी आले तर पाहुण्यांनासुद्धा तुम्ही हे चहासोबत हा स्नॅक्स तुम्ही सर्व करू शकता. म्हणजे गोड तर पदार्थ आपण सर्व करतोच, पण ह्या गोडासोबत तुम्ही हा स्नॅक्स म्हणून सुद्धा तुम्ही नमकीनपदार्थ हा तुम्ही सर्व करू शकता. पहा, खूप उत्कृष्ट असा हा आपला स्नॅक्सचा पदार्थ आहे आपल्या भारतीयखाद्यसंस्कृतीतील. तर yt family, कसा वाटला तुम्हाला आजचा हा व्हिडिओ? आवडला का तुम्हा सर्वांना? आजची ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल, आणि हो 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 तुम्हाला आजची ही बोनस टिप द्यायची राहिलीच की, आजची बोनस टिप अशी आहे की हा जो मसाला जो आपण बनवलेला आहे ह्या मसाला ड्राय कचोरीसाठी म्हणजेच आपल्या फरसाण कचोरीसाठी हा मसाला जर तुम्ही प्रत्येक रेसिपीमध्ये घातला, म्हणजे जर तुम्हाला ग्रेव्हीची रेसिपी बनवायची असेल तर त्या ग्रेव्हीमध्ये सुद्धा तुम्ही हा मसाला घालून छान अशी उत्कृष्टरित्या भाजी बनवू शकता. ही होती आजची बोनस टिप. तर yt family, आजची ही रेसिपी आवडली असेल तर नक्की ही रेसिपी बनवून पहा योग्य प्रमाणबद्ध साहित्यासोबत. तर चला भेटूयात आपण अशाच नवीन रेसिपीसोबत नवीन कुकिंग अँड ब्लॉगिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी तब्येतीची काळजी घ्या, मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद. Have a good day.